नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास शिवणे तालुका मावळगावच्या हद्दीत पोल्ट्री फार्मजवळ जुन्या भांडणाच्या वादातून एका इसमास व त्याच्या मित्रास कुऱ्हाडीने वार करून जखमी केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी किरण यशवंत गायकवाड, वय वर्ष 27, राहणार शिवणे, तालुका मावळ व आरोपी संदीप सखाराम गायकवाड, वय वर्ष 35, राहणार शिवणे, तालुका मावळ यातील फिर्यादी व आरोपी हे एकाच गावातील रहिवासी आहेत. 2016 मध्ये फिर्यादी हा आरोपीच्या पोल्ट्री फार्मवर कामास होता. त्यावेळी दोघांच्यात वाद झाला होता. त्यावेळी गावातील लोकांनी मध्यस्थी करून दोघांमधील वाद मिटवला होता. त्यानंतर 13 मार्च रोजी फिर्यादी व त्याचा मित्र विजय इंगळे याच्यासोबत मोटारसायकलवरून जात असताना आरोपी याने अचानक समोर येऊन फिर्यादी व त्याच्या मित्रावर कुऱ्हाडीने वार केले. यामध्ये फिर्यादी व त्याचा मित्र जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेनंतर आरोपी तेथून पसार झाला होता. त्यास ताब्यात घेऊन वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 104/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 109, 126(2), 324(1) सह गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड यांनी गुन्ह्याची नोंद केली असून वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मोहिते पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.